ऐरोली येथील संत सावता भवन इथे समस्त माळी बांधव Navi Mumbai यांच्या वतीने माळी समाजाचे भूषण संत सावता क्रांती परिषदेचे संस्थापक अध्यक्ष आणि विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांचा एक विशेष सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या सत्कार सोहळ्याचे मुख्य कारण होते आमदार योगेश टिळेकर यांच्या आमदारकीच्या वर्षपूर्तीचा आनंदोत्सव. याशिवाय माळी समाजासाठी अत्यंत महत्त्वाच्या अशा एका घडामोडीमुळेही हा सोहळा विशेष ठरलाय. येत्या वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी संत सावता महाराज यांच्या तीर्थक्षेत्र अरण येथे होणाऱ्या पांडुरंगाच्या पालखी सोहळ्याच्या नियोजनासाठी मंदिरे समितीच्या वतीने शासनाला करण्यात आलेल्या विनंतीला सकारात्मक प्रतिसाद मिळाला आणि या सकारात्मक प्रतिसादाने समाज बांधवांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. या महत्त्वपूर्ण कामगिरीबद्दलही आमदार टिळेकर यांचा माळी समाज बांधवांच्या वतीने गौरव करण्यात आलाय. यावेळी समाज बांधवांनी आमदार योगेश टिळेकर यांच्यासमोर काही मागण्या मांडल्यात. या मागण्यांवर संवाद साधताना टिळेकर यांनी समाजाचे प्रश्न आणि त्यांच्या मागण्या शासनाच्या माध्यमातून सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली आहे.
संत शिरोमणी सावता महाराज मंडळाच्या वतीने आणि या परिसराच्या सन्माननीय नगरसेविका शालिताई शिंदे यांच्या प्रयत्नातून परिसरातील वेगळ्या वेगळ्या ठिकाणी काम करणाऱ्या माळी समाज बांधवांच्या संस्थेच्या वतीने माझा सत्कार या करण्यात आला. याचं कारण पण महत्त्वाचं आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये मी जिंकून आलो, एक वर्ष त्याला पूर्ण होत आहेत आणि त्यानिमित्तानं समाज बांधवांचा एक काम करणाऱ्या कार्यकर्त्याला सन्मानित करावं, त्याला आशीर्वाद द्यावेत, शुभेच्छा द्याव्यात या भूमिकेतनं हा कार्यक्रम मी केला. मला आनंद वाटला की आज राज्याच्या विविध ठिकाणावरून आलेला हा समाज या संत सावतामाळी मंडळामध्ये एकत्र आला आणि त्यानिमित्तानं समाजाच्या अनेक अडीअडचणींना त्यांना एक व्यासपीठ मिळालं आणि त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करावे या भूमिकेतनं मी या कार्यक्रमाला आलो. आज माझ्या सरकारच्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या सर्वांची अस्मिता असलेल्या आरण हे तीर्थक्षेत्र संत शिरोमणी सावता महाराजांचं जन्मस्थान आहे, त्याचा अदर्जा असेल, आपला जो वारसा आहे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचे विचार, या वारशांना महात्मा मरणोत्तर भारतरत्न मिळावा यासाठीचा ठराव असेल, भिडेवाड्याचं राष्ट्रीय स्मारक असेल, राज्याच्या इतिहासामध्ये प्रथम तीन माळी समाजाचे कॅबिनेट मंत्री आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये झाले आणि या सगळ्याच्या माध्यमातून या समाजाला सन्मानित करण्याचं काम हे सरकार करतं याची भूमिका आज मी मांडली. आणि म्हणजे समाज बांधवांना न्याय देण्याची भूमिका, त्यांना आधार देण्याची भूमिका या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी व्यक्त केली. संत शिरोमणी सावता महाराज क्रांती परिषद या नवीन संघटनेच्या माध्यमातून Maharashtra भर प्रवास करून माळी समाजाची अस्मिता असलेल्या आरण तीर्थक्षेत्राला लाखोंच्या संख्येनं माळी समाजानं एकत्र यावं, तरुणांना एकत्र यावं आणि त्यानिमित्तानं या समाजाची अस्मिता वारसा जपण्याचं काम पुढच्या पिढीने करावं या स हीच या संघटनेची भावना आहे. तोही विचार आजच्या निमित्तानं व्यक्त झाला आणि म्हणून या समाजाच्या वतीनं जो सन्मान करण्यात आला, वेगळ्या वेगळ्या मंडळांनी सन्मान केला, या सन्मानाच्या माध्यमातून या Maharashtra मध्ये जाऊन एक नवीन ऊर्जा घेऊन जाऊन काम करण्याची एक नवीन शक्ती आज मला मिळाली. त्यामुळे एक समाजामध्ये एक नवीन चैतन्य मिळालेलं आहे. आणि आज सुद्धा मला या कार्यक्रमाला आल्यानंतर एक मुंबईसारख्या नवी मुंबईसारख्या शहरामध्ये समाज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे ही सुद्धा एक नवीन ओळख मला आज झाली. त्यामुळे या समाज बांधवांचं मनापासून आभार मानतो.
विशेषतः Navi Mumbai इथे अभ्यासिका आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं स्मारक उभारण्याच्या समाज बांधवांच्या मागणीवर त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय. या संदर्भात राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्याशी चर्चा करून आवश्यक तो पाठपुरावा करण्याचं आश्वासनही आमदार टिळेकर यांनी दिलंय.
विशेषत्वानं समाज बांधवांना एकत्र करण्याचं काम आमच्या नगरसेविका सायलीताई शिंदे यांच्या माध्यमातून झालं, त्यांचंही या निमित्तानं आभार मानतो. आणि भविष्यामध्ये चांगलं काम, जसं आता एक अभ्यासिका नवी मुंबईमध्ये व्हावी याची भूमिका मांडली, या ठिकाणी सावित्रीबाई फुलेंचं एखादं स्मारक उभं करा त्याची भूमिका मांडली, या सगळ्या विषयामध्ये या भागातील लोकनेते गणेशजी नाईक साहेबांची चर्चा करून पुढच्या काळामध्ये काय भूमिका व्यक्त करता येईल ही आम्ही या ठिकाणी सूचना केलेली आहे. त्याचा विचार करून आम्ही पुढे काम करणार आहोत.
आमदार योगेश टिळेकर यांनी समाजासाठी केलेल्या कार्याची आणि त्यांच्या अथक प्रयत्नांची यावेळी उपस्थितांनी प्रशंसा केली आहे. या सोहळ्यामुळे माळी समाजातील एकी आणि समाजाप्रती असलेलं समर्पण पुन्हा एकदा अधोरेखित झालंय.
माळी समाजाचे आणि खरं तर ओबीसी समाजाचे आधारस्तंभ, विधान परिषदेचे आमदार आणि संत सावता क्रांती परिषदेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री योगेश टिळेकर यांनी माळी समाजाचं जे श्रद्धास्थान आहे ते संत सावता महाराज यांची जी वीस जुलै रोजी येणारी पालखी आहे ती पंढरपूर ते तीर्थक्षेत्र अरण या ठिकाणी येणारी जी पालखी आहे ती पूर्णतः पंढरपूरच्या सरकारी खर्चातून व्हावी यासाठी विधानसभेत थेट प्रश्न मांडला आणि सकारात्मक सरकारने निर्णय देत आज या पालखीचा सगळा खर्च हा सरकार करत आहे. याचा प्रत्येक माळी समाजातील माणसाला अभिमान आहे आणि आज आज तोच अभिमान आज कुठेतरी आम्हालाही आहे त्यांच्याबद्दल. आणि त्यासाठी आज नवी मुंबईतील माळी समाजाच्या वतीनं अगदी एक छोटासा त्यांचा सत्कार आणि समाजातील मानवांचा एक कौटुंबिक सोहळा या ठिकाणी करण्यात आला. आज खरं तर आनंद आहे की या निमित्तानं समाज बांधव देखील एकत्र आला आणि नक्कीच त्यांचं समाज बांधव या कारणानं जर एकत्र आला असेल तर तो यापुढेही एकत्र राहील अशी आशा बाळगतो.
माजी नगरसेविका सायली शिंदे आणि समाजसेवक नारायण शिंदे यांच्या विशेष पुढाकाराने आयोजित या कार्यक्रमाप्रसंगी समता परिषदेचे किरण झोडगे, राष्ट्रपती सन्मान विजेते वसंत झोडगे, कुलस्वामी पतसंस्था माजी अध्यक्ष तानाजी शिंदे, राजेश डोके, डी के माळी बापू, महामार्ग पोलीस केंद्र Khandala Lonavala P S I Sameer Katpale, Shri Sant Savtamali Mandal Airoli अध्यक्ष सूर्यकांत थोरत, श्री संत शिरोमणी सावतामाळी मंडळ कोपरखैरणे अध्यक्ष के आर चौधरी, श्री संत शिरोमणी सावता महाराज माळी मंडळ विक्रोळी अध्यक्ष सत्यवान भास्कर, श्री संत सावतामाळी मंडळ मुलुंड अध्यक्ष हनुमंत माळी, श्री संत सावतामाळी समाज कळंबोलीचे नितीन जाधव. या प्रसंगी नवी मुंबईतील सर्व माळी मंडळे, त्याचप्रमाणे पनवेल आणि कळंबोली येथील माळी मंडळे, समाजातील अनेक प्रतिष्ठित व्यक्ती आणि मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. Bureau report, Navi Mumbai network.